नऊ इंच, नऊ इंचावरती एक बी का दोन बी?
मी
तिगडीवर काय कसं असतंय?
जे अं, दोन बियासाठी सोडलं होतं.
ओके.
हा.
नाही, मी एवढं स्पष्ट शब्दात का विचारतोय, मी तुमच्याकडे शिकायला आलोय, कारण हे आता कोणाला तरी करायला लावल्यावर मी कमी नाही पडलो पाहिजे, म्हणजे निदान तुमच्या इथपर्यंत तरी पोचलो पाहिजे.
हो हो हो. अच्छा. हा, राईट राईट. आता काही
होत आहे काय प्लस मायनस होणार आहे, सॉइल
हो.
हो रा हो राहिला ना,
क्वालिटीवर आहे.
हा.
बरोबर आहे ना.
झालं, लागलंय लागलंय उद्या.
सहा इंचावर केलं तू?
नाही, नऊ नऊ इंच आहे ते.
बरं.
हे कमी आहे जरा.
ते दाना थोडा कधी उडून इकडे तिकडे पडतो.
हा नाही, इकडे तिकडे झालाय.
अं, शनिवारची अं, म, टोपलं आहे ना, शनिवारी टोपलं आहे ना?
हम्म, गुरुवार.
प्रॉब्लेमच आधी, पण पाऊस आपल्याला गुरुवारी झाला, म्हणजे
अच्छा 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 हां हां हां.
नाही ते आपलं हा डाळिंबाचा बहार धरताना आपण कसं म्हणतो, हे पाणी, मग ते पावसाचं असेल नाही तर
गुरुवारपासूनच पकडावं लागेल.
राईट राईट राईट.
आपण दे.
आपण दिलेलं असेल. छान
चांगलं रिनोव्हेशन झालं आहे भाऊ.
हम्म.
मग चालू वर्षी टार्गेट किती आहे?
हो, आता इथे कसं योग्य अंतरावर
हां
त्या वर्षी होईल ना आता एकरी
ठेवलं.
हां.
पन्नास सोळाच्या पुढे जायलाच पाहिजे एकरी. ड्रीप वर
सोळा तर आता गेल्या वर्षीच गेलतो आपण.
नाही, सगळं सरासरी सोळाच्या पुढंच.
डबल बीट पण पडलं काही ठिकाणी.
नाही नाही मग
हे केलं. आता ह्याच्यानंतर तुम्ही एकोणीस एकोणीस कडे कधी जाणार?
अजून एक एवढी तूर झाली.
लगेच नाही, आता थोडी वाढ होईपर्यंत ईदभर.
नाही सर,
ओके ओके ओके.
प्रोग्राम तुम्ही तर बोललाय मग अशी, तो रेकॉर्ड झाला. आता भाऊंचा पण प्रोग्राम घ्यायचा की आपल्याला ह्याच्यातून काय बरं अजून. आता हे जे पी लावलं ह्याला तुम्ही काही जीवाणू चोळला नाही चोळला का आहे असं बी लावलं?
नाही सोडलं ना, मेटल पावडर फॉर्ममध्ये.
जीवाणू नाही सोळा, जीवाणू नाही नाही
नाही नाही, जीवाणू नाही चोळला.
नाही नाही, बॅक्टेरियल
ओके.
आम्ही
बॅक्टेरियल कल्चर थोडं वापरायला जावा.
पाहिजे जाईल.
मी तुम्हाला लिहून देतो, एक क्विंटल फक्त बॅक्टेरियाने वाढत.
नाही ना.
म्हणजे आता फक्त काय आहे, मी तुम्ही बी एस सी आहे का?
हो, बेस
ॲग्री.
हा, हे बघा एकदम मस्त माणूस भेटले. काय करा, एक जीवाणू घेतला.
हां.
हा, आता मी तुम्हाला एक बाबा बोलले, you are a scientist. आपण काय आहोत? ग्रॅज्युएट. सर आपले सर आहेत. आता आपण काय शिकलोय? तर आपण गौतम बुद्धांचं तत्व शिकलो. तत्व काय आहे? चिकित्सा कर. तुझ्या बानी केलं म्हणून तू काही करायची गरज नाही, तू चिकित्सा कर. हे का, ह्यानी काय बेनिफिट होतो? आता मी इथपर्यंत काय आलोय, माझी पण तुरीची भूक आहे,
हं.
कारण तुम्ही कुठेतरी माझ्यापेक्षा दोन पावलं पुढे, मग तुमचं ॲडप्ट करायला काय प्रॉब्लेम नाही. आणि ॲडप्ट करता करता मी तुम्हाला थोडंसं वेगळं सांगितलं, तुम्हाला जर बेनिफिट झालं तर नथिंग लाईक, काय काय अडचण नाही. तर हे आपण करूया. त्याच्यानंतर आता तुम्ही मला गांजा दिला, गांजा कळतो? गांजा म्हणजे काय असतो?
नाही सर.
नशा. गांजाड्या काय करतो, टायमिंग झालं की देतो. तसं आता तुम्ही मला गांजा दिलाय, तुम्ही मला हाकललं तरी मी येणार, कारण मला एक तुमचं सगळ्यांचं जे काही लिव्हिंग कॉर्डिनेशन आहे मला खूप आवडलं, भावलं.
कॉर्डिनेशन.
तुम्ही खूप ओपन आहात. माणसं कशी ते कुणी ठरवायचं, तुम्ही कधी येणार, मग आ- आ- तसं नाही. You are very open. आणि मी पण कपडे काढून देणार. माझ्याकडे मी आता मी तीस वर्ष ह्या क्षेत्रात काम करतो, मला जे काही अनुभव आले. तुमच्यासाठी एक खास सल्ला, आता तुम्ही ड्रोन बरोबर फिरणार, तो ड्रोन कुठेतरी पडणार, झडणार, तुमच्या अंगावर स्प्रे येणार. यंग आहात तुम्ही पण दादा, ज्या वेळेला स्प्रेला जायचंय, आता काही तुम्ही माझीच केमिकल नाही वापरणार आहे, कधीतरी तुम्ही हजार्डस केमिकल पण वापरणार आहे.
पॅन्ट बदलले.
त्यावेळेला ही दोन बोटं तुपात बुडवायची. तूप आपल्या घरचं देशी गाय, गाय कोणची गाय असेल, आणि असं नाकात धरून करायचं, तिथे एक कोट होतो. तर आपली जी सेमी परमिएबल मेम्ब्रेन, तुम्ही असं नाक वर केलं ना तर लाल दिसतात मध्ये, ज्याला आपण घोळाना म्हणतो.
हॅलो. हॅलो.
तो घोळाना फुटतो, म्हणजे एक नुसती अशी केली तरी ब्लिडिंग होतं.
आता ह्याला आहे, नगरला आहे, नगर.
तर तिथे ब्लड फार वर असतं आणि ॲब्झॉर्प्शन पटकन होतं, तर ते न होण्यासाठी तूप वापरायचं.
हो हो हो. बरं बरं.
दुसरी गोष्ट महत्त्वाची, स्प्रेला जाताना खाल्ल्याशिवाय जायचं नाही.
Okay okay.
मग शिळा तुकडा असू द्या, अगदी कुत्र्याला घालायचा, पण बिगर खाता अजिबात स्प्रेला जायचं नाही.
खा खाल्लं
आता ते केमिकल थोडं बॅनकडे आलंय. डोनेट माहिती आहे ऐकून?
आहे ना.
डोनेट, हां, डोनेट जर उपाशीपोटी मारलं तर साधारणतः तीन लाखाला पेशंट घरी येतो.
काय वापरलं?
हे याच्यामुळे सांगतोय हा, म्हणजे कारण तो आपला गडी असतो आणि तो फडफडायला लागला, तुमच्यामुळं झालं. तो पिला जरी तर ते तुमच्यामुळं झालं फार.
हो हो.
आणि सगळं गाव मग एवढं कळत नाही राव. तुरीचे पाच लाख घेतले पण बघा ना, तर ते खूप पा- महत्त्वाचं पाळायचं.